मग गण्या भविष्यात कोटी जावाचा विचार आहे रे मी आता बाबाजी तुम्हाला डायरेक्ट डायरेक्ट सांगतो आता माझ्या काय कोटी जावाचा आहे हा सप्पा देव पाहत बसेल मी माझ्या जिंदगीचे धागे दोरे सप्पा देवाच्या हाती दे आता मी झालो फक्त कटपुटली वरच्या हालवलच्या तसा नाताचा त्याने म्हणलं इकडे चल तर तिकडं आणि तिकडे चल म्हणलं ते इकडे जे नेऊन ठेवायचं असेल तेथी नेऊन ठेवत बसेल नाही ते मग मला कोटी नेऊन मारत बसेल मला काही आता फरक पडत नाही बाबाजी पा मी तुम्हाला डायरेक्ट सांगतो म्हणजे देव जाणे तुझं काय आहे तर नाही हो आता देवच जाणे कोणा भाग्याला नाही डेंग्या तू बे कोणी जाणार भविष्यात बाबाजी मी भविष्यात दोनशे रुपये धरून तुमच्या घरी येणार आमच्या घरी आजी शांता बाय तुला चप्पल फेकून मारायला गुप्ट गोष्टी गुप्त ठेवायचा डंग्या तू का येणार आमच्या घरी दोनशे रुपये धरून वड्या पापड्या घेवायला नाही जी असा मी दुसरा समोर होतो याने दुसराच म्हणलं होटेल का जी, काही नाही मी म्हणलं तुम्ही कुठे जाणार भविष्यात माल काय बापू आता दंडा धुऱ्यावरच जाणी आपला शेती करणी राबणी खाणी न पिणी हो एखादी दिवस जास्त पिल्यावर सांगाल बरं म्हणजे मी या डेंग्याला पाठवठो वडे पापडे